राम.
नमस्कार मंडळी, तर आता वेळ आलेली आहे संध्याकाळची. संध्याकाळ म्हणलं म्हणजे जेवण, आणि जेवण म्हणलं म्हणजे मग आज लय रगेल झारा असा बेती चिकन आहे, गावठी चिकन, गावरान कोंबडीचं.
मग
किती किती?
हा तो आणलं ना पावशेरी का असन, 4-5 जण आहे खायला. आणि मटण आणलं, चिकन आणलेलं आहे पावशेर.
पावशेर.
हा अरे
<laughs> कॉइंड कॉइंड राव नाही.
पावशेर चिकनात, पावशेर चिकनात
हा हा
5 जण जेवणात. हा तर मस्त चिकन आणलेलं आहे, 1 किलो आणले, काय एवढं हे नाही.
हा.
तर मग मस्त पैकी आहे का. वाट ना जेवायला चला.
येऊ का जेवायला?
हे दादा इथं हिचं.
दाद्या तुला त्याच्यात घ्यायचं ना रे?
हा.
तो भाकर चुरली कराय रे.
भाकर चुरली त्यांना, डायरेक्ट भाकर चुरून घेतली.
शेतकरी मग आपण.
हा मस्तपैकी कांदा बिंदा एकदम ओके आहे. भाकरी बाजरीची भाकर आहे, नाद नाही करायचा.
हम्म. मग
आणि नानीनं बनवलंय चिकन. कसं बनवलं रे? इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
का काळ आहे, काळ काळ बनवलं का?
ओ कॅमेरावाले इकडे दाखव. चुलीवरचं चिकन. हॅलो, पीस दाखव वर, पीस दाखव. ते म्हणते पीसच नाही त्याच्यात. कसं काय माझं लय तोंडाला पाणी सुटलं.
हे काय
यावाच लागतं.
यावंच लागतंय. क्वालिटी आणि क्वांटिटी चेक करून घ्या. हा खायला लागतंय, यायला लागतंय. पोट आहे तर खावं लागन, आणि खायचं म्हणल्यावर यावं लागन. आणि आले म्हणजे उपाशी नाही जायचे तुम्ही.
बरोबर आहे ना. माझ्या भावा बहिणीला काय उपाशी लावायचं काय मग?
तर या. हा नाही रे, तसं नाही आहे.
हं.
तर भावांनो बहिणींनो मस्तपैकी या बरं का. चिकन बिकन आहे आज मस्तपैकी, भात पण आहे.
जेवायला या भावा बहिणींनो.
आणि भात काय समजा याचं नाही बरं का, काय म्हणते त्याला,
काय ते बासमती, मदर मदर इंडिया.
बासमती, ते कोणते मदर इंडिया फिंडिया तांदळाचं नाही भो, कुपनाच्या तांदळाचा भात आहे. है की नाही?
अहो पण कुपनाच्याच तांदळाच भातले छान लागत.
हा का?
मला ते मोकळा मोकळा भात अजिबात नाही आवडत.
नाही, चिकट तांदूळाचा भात भारी लागत.
मला कुपनच्याच तांदळाच
आपलं चिकट भाताचा तांदूळ भारी.
चिगट झालेला भात आवडतो मला.
हा चिकट झालेला भात भारी लागतो.
<laughs> असं आहे बघा भावा बहिणींना दाखव ग, कॅमेरामन दाखव.
तर असे या कॅमेरामन दाखवा चला.
कॅमेरामन.
हा हा कस काय? हा नाद नाही करायचा, मस्त की चालू आहे.
मग
आणि काळं भाजी म्हणजे याच्यातली चुलीवरची. आणि आमची तर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आपली तर कसं आहे माहिती आहे का, अक्का दादा माळकरी आहेत, त्याच्यामुळं ते काय घरात खात नाही. आम्ही चिकन घरात करीत नाही, म्हणजे मटन नॉनव्हेज घरात करीत नाही बुवा. त्याच्यामुळं आम्हाला असं बाहेर बसावं लागत.
मग बाहेर आहे.
हे इथं रस्ता आहे असा, तेव्हा अशा गाड्या गुड्या येत्या पहा, आली गाडी, अशा गाड्या येत्यात. त्याच्यामुळं मग आम्ही इकडंच जेवण करतो. असं रस्त्याच्या कडानं गाड्या बिड्या चालू राहत्या, मस्त वारं चालू आहे. या झाडाचे पानं बिणं एक नंबर हालत येत, ताण नाही डोक्याला.
मीठ. हा.
तर अशा पद्धतीनं आमचं चालू आहे कार्यक्रम.
अहो तुम्हाला भूक लागली.
हा भूक लागली.
असं चालू आहे.
मग इतकं उशीर गावात काय केलं तुम्ही? तुम्हाला लय भूक लागली.
अरे गावात माझ्याकडं काम राहते.
काय काम राहत तुम्हाला गावात?
मग मला गावात असं चला जाऊ द्या, द्या पाणी.
पाणी काय लागत तुम्हाला आता?
एक गुळ करायचं आहे,
पाणीच नाही त्याच्यात, पाणी घ्यावं लागेल मला मग जरा.
द्या मग लवकर द्या.
असं म्हणा ना मग.
तर असे आमची भांडणं चालू झाले हो पाण्यावरून. म्हणजे पाणी द्यायचं सुद्धा कटाळ येतो बुवा.
<laughs>
हा
नाही हो नाही, मला कसं काय कटाळा येईल बरं पाणी द्यायचा.
तर कारण चिकन करायचं कारण म्हणजे असं आहे का भावांनो बहिणीनो, वावरातले सगळे कामं बिमं उरकलेले आहेत, मस्त कपाशी बिपाशी लावून झालेली आहे कालच.
मला पण.
त्याच्यामुळं आज आहे का आम्ही असं फ्री होतो, फ्री. मग वस्ताद म्हणला बाप्पा चिकन, मी म्हणलं ओके थरे 100 रुपये. किंवा म्हणजे मला बॉयलर नाही आणायचं, मला गावरान चिकन आणायचं. आणि आमच्याकडे गावरान चिकन 380 रुपये किलो आहे. तुमच्याकडे काय भाव आहे? विचार ना.
काय भाव आहे तुमच्याकडे?
काय भाव आहे? मोठा भाव आहे का लहान भाव आहे?
नक्की कमेंट मध्ये सांगा, कमेंट कमेंट मध्ये नक्की सांगा काय भाव आहे म्हणून.
काय भाव आहे?
हम्म?
आमच्याकडे 380 ते 400 रुपये किलो गावरान चिकन आहे. गावरान भेटतच नाही बरं का तसं पाहिलं तर, कारण आहे का सगळं आरआरच भेटत होती, 80% आणि 70% वाल्याच भेटत बरं का. हे बी तेच आहे, ओरिजिनल गावरान चिकन भेटतच नाही आता, मोजक्या लोकांकडे असन भाऊ. आणि तुम्ही जर नॉनव्हेज खायला पक्की असली तर नक्की या बरं का आपल्याकडं मस्त चिकन खायला. आपला पत्ता सांगतो तुम्हाला मी, मुक्काम पोस्ट टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. हां, गावात यायचं आणि कोणाला विचारायचं गावठी नाना, तुम्हाला वाक्य पोच करते, आहे की नाही? हां, तर अशा पद्धतीनं चालू आहे जेवणाची तयारी.
मग
कांदे आपली घरचे, बाजरी आपली घरची. काय किती गाडी आता?
अरे.
हां,
<laughs> कुत्रं दाखवत होती का?
कुत्रं दाखवू राहिली. <laughs> कुत्रं काय दाखवते? टोंप्या टोंप्या फुगला त्यो बी, त्यो पाहिना सुद्धा माणसाकडे आता.
टोंबिया. <laughs> रुसला आवाज तुमच्यावर.
हा, तर माझ्यावर का म्हणून रुसला?
मग बरोबर आहे ना, तुम्ही त्याला भाकर टाकली नाही त्याच्यामुळे रुसला.
हा
मायावर नाही रुसला, कारण मी त्याला पोटभर खाऊ घातलं, त्यानं मान सुद्धा वर नाही केली.
हा का, बरं आहे बरं आहे.
मग हा.
तर अशा पद्धतीनं जेवायची तयारी चालू आहे मस्तपैकी.
मग काय, हा तोंडाला पाणी आलंय तर पाणी गिळू गिळू चाललंय.
तर हा
हा मग काय दाद्या काय आहे मग?
हात धुतले होते मी, परत का हात धुतले असते बरं,
आता मला काय माहिती कमून धुतले तुम्ही हात.
जाऊन दे.
हम्म.
करा चालू.
तर या जेवायला मस्तपैकी.
अरे पाया पडून.
पायाने पडलो त्यांना दाखवलं.
हा का दाद्या, कसं काय झालं? आणि खारट तिखट?
खाल्लंच नाही त्यांना, खाऊन तर ती.
तुम्ही मला सांगा, मग तुम्ही सांगा.
हा, मला खाऊन दे ना. तुला घे ना.
काय ते घ्यायचंय मला पण मग 2 मिनिटं थांबा ना.
मस्त झालं.
हं? असं आहे भावा बहिणींनो, स्वयंपाक बनवायच्या टायमाला मन प्रसन्न ठेवायचं आणि ते बनवलं का घरातल्या माणसांचं पोट भरलं का मग घरातल्या स्त्रीला आनंद होतो. नाही तर जर नाही झालं भरलं ना तर असं वाटतं बाया उगाच केला स्वयंपाक, कोणाला असं नाही आवडला, म्हणजे नाराज होतो मन. होतं का नाही भावा बहिणींनो? असं होतं. त्याच्यामुळे का तुम्हाला जर आवडलं तर मला आनंद झाला, तुमचं पोट भरलं तर माझं पोट भरलं, असं आहे. बरोबर आहे की नाही? नाही आहे.
हा,
<laughs>
पडर पडर आता.
पोटवर पडलेलं आहे. बरं बरं, जेवण करा मग काय. या भावा बहिणींनो नक्की या बरं का. चिकन जर खायचं असलं तर नक्की या. मटन भेटन, चिकन भेटन, गावरान भेटन, कोणतं भेटन, <laughs> नक्की या बरं का. पण हे बघा, हे असं आहे, पण आम्ही घरात करते नाही, असं बाहेर करतो आम्ही.
हा बाबा,
अगोदर आहे का तिकडं पलीकडं शेडमध्ये करीत होतो, पण आता तिथं भूस बीस लय झालं, कांदे, मग तिथं जागाच नाही राहिली, मग अलीकडं करतोय आज.
भावानं बहिणींनो, तुम्हाला जर मटण म्हणजे तुमच्या घरी बरं का, तुम्हाला जर मटण नॉनव्हेज असं पदार्थ क्वालिटी खायचा असला ना, क्वालिटी, तर तुम्ही फक्त बायकोच्या माहेरच्या गणगोत बोलवा, क्वालिटी मटण होणार तुमच्या इथं, क्वालिटी चिकन होणार.
हां, म्हणणं काय आहे तुमचं मला सांगा ते नेमकं.
आणि तुमची बहीण कोणी यायचं असलं मग क्वालिटी पहा, रसा एकीकडं, पीस एकीकडं, त्याला कांदा नाही, त्याला लिंबू नाही, हा फरक राहतो. ध्यानात घ्या.
म्हणजे तुम्हाला माझ्या संग भांडणं करायचं आहे आज आहे नाही? तुमचं म्हणणं काय नेमकं मला कळलंय.
भांडण नाही करायचं मला,
हां, असं राहत असतं का हो?
भांडण नाही करायचं मला, भांडण नाही करायचं मला,
मग सांगा तर काय ना, कधी कधी भाजी चांगली नाही केली मी, मला सांगा ना तुम्ही.
कायम नाही करत. तर भावानं बहिणीनं याच्या कटकट चालू राहिली तर आवरा, या जेवायला. सगळ्यांना नमस्कार.
राम राम.